आज मी घराच्या बाहेरचा एक छोटासा कोपरा डेकोर करून घेणार आहे आणि त्यासाठीच हे शू रॅक आणि ही ग्रीन मॅटसुद्धा काही दिवसापूर्वी घेतलेली होती. शू रॅक तर अगदी मी 5-6 महिन्यापासून किचनमध्ये यूज करते, कारण ते इतकं सुंदर दिसत होतं ना की इथून बाहेर काढायची जीवच होत नव्हता. चला असो, असं काही माझा बाहेरचा एरिया दिसत होता आणि यालाच आज मी डेकोर करून घेणार आहे. तुम्ही पाहिलंच, ग्रीन मॅटला मी व्यवस्थित आकारानुसार कट करून घेतले आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये पण ना लायनर टाकून दिले आणि बाहेरचा एरिया होता तो सगळा मी क्लीन करून घेतला. आणि आता हे शू रॅक मी बाहेर घेऊन जाते. खरं तर मी इथे आता दुसरं काहीतरी ऑर्डर केलंय म्हणून माझा जीव होतोय की याला बाहेर काढावा असं, नाहीतर मी अजूनही याला बाहेर काढलं नसतं. चला असो, ठेवल्या ठेवल्या अगदी बाहेरचा लुक पूर्णपणे चेंज झालेला आहे आणि ग्रीन मॅट टाकून तर अजून छान दिसते. सगळ्यात आधी मी पियाचे शूज आणि चप्पल त्यामध्ये ऑर्गनाईज करून ठेवले, कारण माझ्यापेक्षा जास्त तर एक्सायटेड तीच होती, पण ती घरी नव्हती, म्हटलं तिला सरप्राईज देऊयात. डेकोर करायची सुरुवात मी काही दिवसापासूनच केलेली होती, म्हणून ह्या दोन कुंड्या पण काही दिवसापूर्वी विकत घेऊन आली होती आणि त्यामध्ये लावलेले प्लांट मात्र चोरीचे आहेत बरं का. उरलेल्या ग्रीन मॅटमधून थोडीशी कट करून ॲज अ डोअर मॅट म्हणून यूज करते आणि अजून देखील उरलेली आहे आणि सगळे चप्पल वगैरे त्यामध्ये ठेवले. आणि आता तुम्ही बघू शकतात की बाहेरचा एरिया पहिले कसा होता आणि आता कसा दिसतो. मला तरी हे बजेट फ्रेंडली मेकओव्हर खूप जास्त आवडले. तुम्हाला कसं वाटतंय मला कमेंटमधून कळवा. आणि हो, या शू रॅकची लिंक हवी असेल तर मी वर ॲफिलेटमध्ये टॅग केलेली आहे किंवा मला कमेंट करा. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.